नमस्कार, सोनाली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या मक्याच्या दाण्यांचे पॅटीस. त्यासाठी आपण घेतले आहेत फुटाणे, ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. ओल्या मक्याचे दाणे आपण मिक्सरमधून बारीक करून त्याचा एक गोळा तयार करून घेतला आणि त्याच्यात आपण हे फुटाणे बारीक केलेले टाकणार आहोत. फुटाण्यांमध्ये फायबर, बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात असतं. ते आपल्या मुलांच्या हेल्थसाठी, आपल्यासाठी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे आपण रोज थोडे तरी फुटाणे खाल्ले पाहिजे. म्हणून मी याच्यात पिठाचा वापर न करता फुटाण्याचा वापर केलेला आहे. मक्याच्या जे बारीक करून घेतलेले आहे त्याच्यात मी फुटाण्याचं पीठ टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घेतली आणि एकजीव करून घेतलेला आहे. तो असा कणकेसारखा गोळा होईपर्यंत आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आणि गॅसवर असा तवा गरम करायला ठेवायचा. त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं. आता हे जे आपण एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे त्याच्यात थोडासा हिंग, मीठ, जिरे पावडर, एका बाजूला आपण याच्यासाठी एक हिरवी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे मिक्सरमध्ये माझ्याकडे जो मी वाळवून ठेवलेला पुदिना होता तो घेतला, दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि थोडी कोथिंबीर, आणि ही चटणी आपण पाणी टाकून मिक्सरमधून वाटून घेऊयात. आता आपला हा गोळा पण तयार झालेला आहे. आपण हातावर असे मक्याच्या पिठाचे पॅटीस थापून घेणार आहोत आणि तवा गरम झाल्यानंतर हे पॅटीस आपण शॅलो फ्राय करून घेऊ. हे पॅटीस करताना ते जास्त जाड पण नको आणि खूप पातळही नको, अशा पद्धतीने आपण सगळे पॅटीस करून घेऊ आणि तव्यावर ते ठेवूयात. हे बघा, सगळे पॅटीस आपले तयार आहेत. ते आपण थोडीशी एक बाजू त्याची लाल होईपर्यंत तसेच ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण ते उलटून घेतलेले आहेत. आणि सगळे असे लाल आणि ब्राऊन कलरचे तांबूस होईपर्यंत आपण छान फ्राय करून घेतलेले आहेत. हे मक्याचे पॅटीस खायला खूपच छान लागतात. त्याच्याबरोबर हिरवी चटणी आणि सॉस असलं तर खूपच छान.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपले पॅटीस आता तयार आहेत. आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण ते आता काढून घेतलेले आहेत. खाताना सॉसबरोबर तर खूपच छान लागतात हे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण आता मक्याचा सीझन चालू चालू झालेला आहे. मक्याचे कणसं बाजारात खूप यायला लागलेले आहेत. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये लिहा की तुमचे कसे झाले. ही बघा, हिरवी चटणी आपण आता काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तयार आहेत आपले मक्याचे पॅटीस.